श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर सर्वांना माहीतच असेल की 28 नोव्हेंबरपासून बरेचसे भाविक, श्रद्धाळू व सेवेकरी हे गुरुचरित्र पारायण करण्यासाठी केंद्रामध्ये किंवा आपल्या घरी बसलेले आहेत. म्हणजेच गुरुचरित्र पारायणाचे पठण हे सध्या चालू आहे. तर बरेचसे असे लोक आहेत, म्हणजे बरेचसे भाविक भक्त असे आहेत ज्यांना की श्री गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही आहे, परंतु त्यांना या दत्त जयंतीनिमित्त काहीतरी सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करायची आहे व त्यांची मनापासून खूप इच्छा आहे की आपण काहीतरी सेवा करावी व आपल्या आयुष्यामध्ये जे काही संकट आहेत, जी काही उतार चढाव येत आहेत ते कुठेतरी थांबावे, आपले मन शांत व्हावे, मन स्थिर व्हावे व आपल्याकडूनही स्वामी महाराजांची काहीतरी सेवा घडावी असे ज्या भक्तांना व ज्या सेवेकऱ्यांना वाटत आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. तर तुम्हाला असे वाटत असेल की अशी कोणती सेवा आहे व असा कोणता ग्रंथ आहे जो की वाचल्यामुळे आपल्याला अवघ्या 5 मिनिटातच त्याचे फळ मिळेल. तर कोणतीही सेवा आपण मनापासून जर केली तर स्वामी महाराज त्याचे फळ आपल्याला लवकरात लवकर देतात असे म्हटले जाते. जर आपल्या मनामध्ये इतरांविषयी द्वेष भावना नसेल किंवा कोणाचेही आपण कधी काही वाईट केले नसेल व आपल्या हातून कधी कोणाचे काही वाईट व्हावे असे आपल्याला वाटत नसेल तर मग तुमची जी काही इच्छा असेल किंवा जी काही मनोकामना असेल व जी काही सेवा तुम्ही 5 मिनटं देखील तुम्ही जर एक स्वामी महाराजांची सेवा केली तर स्वामी महाराज त्याचे फळ तुम्हाला नक्कीच त्या अवघ्या 5 मिनिटात देतील. तर जाणून घेऊया तो ग्रंथ कोणता आहे. तर तो ग्रंथ काही साधासुधा ग्रंथ नव्हे, तर तो श्री स्वामी समर्थ महाराजांचे चरित्र सांगणारा पावन असा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये स्वामी समर्थ महाराजांचे चरित्र वर्णन केलेले आहे. या ग्रंथात काही ओव्यांमध्ये आपल्याला आश्चर्यकारक अशी शांतता जाणवते, तर काही ओव्या वाचताना आपल्याला संकटाशी लढण्याचे सामर्थ्य आपल्यामध्ये आले आहे असे जाणवते. तर काही ओव्यामध्ये आपल्याला स्वामी महाराज साक्षात आपल्यासमोर बसले आहेत व स्वामी महाराजांचा साक्षात्कार आपल्याला होत आहे असे वाटते. तर हा ग्रंथ दुसरा तिसरा कोणताही नसून हे आहे श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत. हो, हा ग्रंथ, ह्या ग्रंथासाठी तुम्हाला म्हणजेच हा ग्रंथ पठण करण्यासाठी तुम्हाला कोणतेही नियम अटी नाहीत. तुम्हाला फक्त स्वामी महाराजांची मनापासून सेवा करायची असेल तर तुम्ही रोज सकाळी उठल्यानंतर किंवा सायंकाळी जेव्हा तुम्हाला वेळ असेल त्या वेळेमध्ये तुम्ही स्वामी महाराजांच्या फोटोला अक्षदा, कुमकुम, हळदी हे सर्व अर्पण करून एक फूल महाराजांच्या चरणी अर्पण करून व आपण ज्या कामासाठी हे ग्रंथ वाचन करत आहोत त्यासाठी एक संकल्प घ्यायचा आहे. तुम्हाला संकल्प घेताना हातामध्ये पाणी घ्यायचे आहे, त्यात तांदूळ, त्यानंतर हळदी कुंकू, एक फूल ठेवायचे आहे आणि त्यावर दुसरा हात झाकून आपल्या मनातील इच्छा सांगायची आहे व ते फूल स्वामी महाराजांच्या चरणी म्हणजेच एका तामणामध्ये अर्पण करायचे आहे व हा ग्रंथ वाचण्यास सुरुवात करायची आहे. तुम्ही रोज 5 मिनिटं जरी हा ग्रंथ वाचला तरी देखील तुम्हाला तुमचे जे काही अडचणी आहेत व जे काही संकट आहेत ते दूर होत आहेत असे जाणवेल. तर श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत हे एक सारामृत नसून तर स्वामी महाराजांचं कृपामृत आहे असे म्हटले जाते. कारण या स्वामी समर्थ चरित्र सारामृतामध्ये आपल्याला असे अनेक प्रसंग पाहायला मिळतात ज्यामधून आपण असे शिकतो की आपल्या आयुष्यामध्ये कितीही अडचणी आल्या, कितीही संकट आले तरी आपल्याला डगमगून न जाता त्या संकटांना पूर्ण जिद्दीने व पूर्ण प्रयत्नाने सामोरे जायचे आहे व आपले स्वामी महाराज तर आपल्यासोबत सदैव असतात. स्वामी महाराजांचं हे वाक्य कायम लक्षात ठेवा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि दुसरे म्हणजे अशक्य ही शक्य करतील स्वामी. तेव्हा तुम्ही ही सेवा नक्कीच करावं, तुम्हाला या सेवेचे फळ हे नक्कीच मिळेल. या दत्तजयंतीच्या खास औचित्यावर तुम्ही ही सेवा नक्कीच करावी अशी माझी इच्छा आहे. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला विशिष्ट अशा कालावधीची किंवा वाराची आवश्यकता नाही. तुम्ही कोणत्याही वारापासून व कधीही हे व्रत म्हणजेच हे पारायण सुरू करू शकता. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर उद्यापासून देखील तुम्ही हा पारायण वाचण्यासाठी घेऊ शकता, म्हणजेच श्री स्वामी चरित्र सारामृत वाचण्यासाठी घेऊ शकता. तर आशा करते की तुम्हाला या व्हिडिओमध्ये आवश्यक अशी माहिती मिळाली असेल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.